काय जगता येईल ते आम्हाला प्रश्न पडला. आम्हाला जगाला साधनच नाही, आम्ही करत काय.
महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण ब्रेकिंग चणकापूर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू. शेतकऱ्यांचे मका, सोयाबीन पिके गेली वाहून. बळीराजा डोळ्यात अश्रू घेऊन हवालदिल. गिरणा नदीकाठच्या शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. दत्तनगर शिवारातील गिरणा नदीचे विदारक चित्र बघा फक्त महाराष्ट्र क्रांती न्यूजवर. गेल्या 48 तासापासून चणकापूर धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसाची संततधार सुरू आहे. यामुळे धरण भरल्याने प्रशासनाने आज दुपारपासून तब्बल 20,704 क्युसेस पाण्याचा विसर्ग गिरणा नदीपात्रात सुरू केला आहे. या अचानक वाढलेल्या प्रवाहामुळे दत्तनगर, जयपूर, गोसराणे, अभोणा परिसरातील नदीकाठच्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले आहे. शेतात उभे असलेले मका, सोयाबीन यासह विविध पिके अक्षरशः पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले आहेत. दत्तनगर व जयपूर शिवारातील विदारक दृश्य डोळ्यात पाणी आणणारे आहेत. हिरवाईने नटलेली शेतं आता उद्ध्वस्त झाले असून शेतकरी आपल्या तोंडाशी आलेल्या पिकांचे नुकसान डोळ्यादेखत पाहत आहे. यामुळे बळीराजा अक्षरशः हवालदिल झाला असून शासनाने तात्काळ पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी होत आहे. दरम्यान वाढत्या पाण्याच्या विसर्गामुळे प्रशासनाने रेड अलर्ट जारी केला असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आले आहे. गिरणा नदीच्या या रौद्र प्रवाहाचे थरकाप उडवणारे विदारक चित्र बघा फक्त महाराष्ट्र क्रांती न्यूजवर.
रामन वाळू गवळी, दत्तानगर, चणकापूर धरणचे खाली जमीन आहे. ते आमच्या शेत सबून वाहून गेलो. मकाई, सोयाबीन, उडीद ते आमचे पिकं काहून आम्हाला काला का कावर जगता येईल ते आम्हाला प्रश्न पडला. आम्हाला जगाला साधनच नाही, आम्ही करत काय. तेवढे आम्हाला काहीतरी बक्षी आहे, काहीतरी भरपाई करवा आम्हाला. तिथं आम्हाला काही जगाला काही साधन नाही, त्यामुळं आम्हाला काही काही धोका चालत नाही. आम्ही कोणाकडे जगाचा कोणाकडे मागायचं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.